आता बातम्या पावसाच्या. मराठवाड्यातला पाऊस जरी ओसरला असला तरी पूरस्थिती कायम आहे. प्रत्येक जिल्ह्यातील मोठ्या नद्या अजूनही दुथडी भरून वाहत आहेत. मराठवाड्याची जलवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीला पूर आलाय. दोन हजार सहा नंतर प्रथमच जवळपास तीन लाख क्युसेकनं जायकवाडी धरणामधून विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे Paithan शहरामध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. Chhatrapati sambhajinagar जिल्ह्यामधून जवळपास दहा हजार लोकांना रेस्क्यू करण्यात आले. Paithan तालुक्यामधील अनेक लोकांना रेस्क्यू करून सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. जिल्ह्यातील हजारो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे आपल्यासोबत लाईव्ह आहेत. कृष्णा, आत्ता पाऊस ओसरलेला आहे का? धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये काय स्थिती आहे?
पाऊस जरी ओसरला असला तरी पूरस्थिती कायम आहे. मी छत्रपती संभाजीनगरच्या Paithan शहरातील संभाजी चौकामध्ये आहे आणि आता या चौकामध्ये गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि इथून पुढे अनेक वस्त्या आहेत ज्या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे, म्हणजे संतनगर असेल, इतर भागातला परिसर असेल आणि इथे जे दुकान आहे त्यामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे दुकानदाराचं मोठं नुकसान झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आता आपण पाहतो की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे Paithanचं आणि त्याच चौकामध्ये मी सध्या उभा आहे आणि तिथून ची दृश्य या ठिकाणी पाहतोय की सध्या जायकवाडी धरणातून दोन लाख ब्याण्णव हजार क्युसेक एवढा विसर्ग सुरू आहे. रात्री तो विसर्ग तीन लाखापेक्षा अधिक होता आणि त्यामुळे नगर नाशिक जिल्ह्यातल्या पाणी पोहोचल्यानंतर हा विसर्ग निश्चित आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की छत्तीस तास पाणी येण्यासाठी लागतात. येणारी आवक जी आहे जायकवाडीमध्ये ती तीन लाखापेक्षा अधिक आहे, म्हणजे साडेतीन लाखापर्यंत ती आवक आहे आणि त्यामुळे पन्नास हजाराचा डिफरन्स ठेवून या ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे. आत्ताची ही दृश्य आहेत. Paithan शहरातील जवळपास एक हजार नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. रात्री काही ठिकाणी म्हणजे त्यांना हलवण्यात आलेलं होतं आणि आत्ताची जी दृश्य तुम्ही पाहतात दोन हजार सहाला अशाच प्रकारची पूरस्थिती निर्माण झालेली होती. त्यावेळेस अडीच अडीच ते तीन लाख क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होता, तेवढाच विसर्ग या ठिकाणी सध्या करण्यात येतो आहे. आणि आता हे दृश्य आपण पाहतोय की Paithan शहरातली आहेत आणि अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय. आणि आता मी पुन्हा तुम्हाला दाखवतो की ह्या रस्ता आहे, ही नदी नाही, या न रस्त्यावरतीच या ठिकाणी माझ्या गुडघ्या एवढं पाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि अशी स्थिती या जायकवाडीच्या म्हणजे गोदावरी काठच्या भागाची आहे. अशीच परिस्थिती नांदेडमधली देखील आहे, कारण की हा पाणी ज्यावेळेस नांदेडमध्ये पोहोचेल त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती नांदेडमध्ये देखील पाणी शिरलेलं असेल, अशा प्रकारची स्थिती नांदेडमध्ये देखील असेल. त्यामुळे जायकवाडी धरणातून दोन लाखापेक्षा म्हणजे अडीच लाखा ते तीन लाखापर्यंत विसर्ग होतोय आणि त्यामुळे Paithan शहरातली ही स्थिती आहे. माधवी.
नक्कीच कृष्णा, दिवसभर तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट घेत राहू, कारण पावसानं काहीशी उघडीप घेतलेली आहे, मात्र पूरस्थिती कायम आहे. कृष्णा, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.